नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबाद मतदारसंघातनं लोकसभेची निवडणूक लढवत आहे. 13 मे 2024ला निवडणूक आहे. तरी त्या दिवशी आपण डायमंड ही माझी निशाणी 16 नंबरला आहे, त्यावर मतदान करून आपण मला लोकसभेत पाठवावे अशी आपणास नम्र नम्र विनंती. आमचा पक्ष भारतीय युवा जन एकता पार्टी हा पक्ष, ह्या पक्षाने पूर्ण भारतामध्ये 45 जागा, 45 ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहे आणि पक्षाला स्वतःचा जाहीरनामा आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, इंडस्ट्रीज अशा वेगवेगळ्या ज्या मूलभूत गरजा लागतात लोकांना, त्याच्या बाबतीत उहापोह केलेला आहे. आणि त्या निश्चितच जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर या गोष्टीवर आम्ही निश्चितच काम करू असं त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तसेच माझी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना विनंती आहे की मागील 4-5 दिवसापासून मी टीव्हीवर जाहिराती बघतो आहोत. जाहिरातीमध्ये जे सत्ताधारी पक्ष आतापर्यंत सत्तेत होते, इथं महाराष्ट्र आणि तसंच छत्रपती संभाजीनगरचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास न होता जे ज्यावेळेस सत्तेत दोघं बरोबर होते, एकमेकाकडे टोलाटोली करून जनतेची दिशाभूल करत आहे व जनतेला खऱ्या अर्थाने विकासापासून वंचित ठेवत आहे. तसंच समांतर जलवाहिनीचा प्रश्न मागच्या 16 वर्षापासून तसंच प्रलंबित आहे. त्याच्यामुळे संभाजीनगरच्या नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागत आहे. जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर निश्चितच तो कृती आराखडा आम्ही पूर्ण करून संभाजीनगरच्या नागरिकांना पाण्याची सोय जितकी चांगली करायचा प्रयत्न करू तितकी चांगली करू असं मी एक संभाजीनगरचा उमेदवार म्हणून तुम्हाला आश्वस्त करतो. तसंच काही प्रस्थापित राजकारण्यांचं कमिशन हेच मिशन असल्यामुळे इथं संभाजीनगर वाळू क्षेत्रामध्ये येणाऱ्या काही इंडस्ट्री त्यांना कमिशन न मिळाल्यामुळे त्या दुसऱ्या राज्यात गेल्या आहेत. त्याच्यामुळे इथं जवळपास 50,000 लोकांना, युवकांना मिळणारा रोजगार बुडालेला आहे. तरी सुद्धा माझी इथल्या नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आमच्यासारख्या नवीन उमेदवारांना, नवीन उमेदीच्या, नवीन ताकदीच्या, नवीन विचाराच्या उमेदवाराला निश्चितच संधी देऊन लोकसभेत पाठवावं अशी आपणास नम्र नम्र विनंती आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.